मराठा समाजाला फसवणाऱ्या सरकारचा.
मी दोनच मुद्दे मांडतोय. गिरीश महाजन असेल, सरकारने जरांगे पाटलांना वेळ ही स्वतः दिली होती, कोणी मागितली नव्हती. त्यांनी स्वतः सांगितलं होतं की चोवीस डिसेंबरच्या ऐवजी ते बोलवते दोन फेब दोन जानेवारी. मग तुम्ही एवढे कॉन्फिडन्स होता, मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं शपथ घेतली, एवढा तुम्हाला आत्मविश्वास असताना नागपूरच्या अधिवेशनामध्ये सर्वांचं लक्ष लागलं होतं. आजपर्यंत आंदोलनं झाली, चौदाला झाली, एकोणीसला झाली, तेवीसला झाली, पण मागच्या वेळा धनगर समाजाचा असेल, ओबीसी समाजाचा, मराठा समाजाचं आंदोलन शांततेने झालं. याच वेळेला हे आंदोलन चिघळलं का, याचं उत्तर आम्हाला सभागृहात पाहिजे होतं. त्याचं संरक्षण काय सरकार करणार याचं उत्तर द्यायला पाहिजे होतं. मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की सर्व समाजांनी साथ द्यावी. आमचा प्रश्न असा आहे की आपल्या असलेल्या सरकारमधले, आपल्या असलेल्या पक्षातली लोक वातावरण बिघडवतात, त्याच्याबद्दल उत्तर अपेक्षित होतं, ते उत्तर दिलं गेलं नाही. आणि दुर्दैवाने आजच्या उत्तरामध्ये फक्त गोल गोल उत्तर दिलेलं आहे, वेळ मारून नेलेले आहे. म्हणजे या बाजूला ओबीसी समाज, मराठा समाज यांच्यामध्ये जो वाद निर्माण झाला आहे तो आज निवळेल अशी अपेक्षा Maharashtra मध्ये होती, मग तशा प्रकारचं उत्तर दिलं नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही विनंती करत होतो की आम्हाला मुद्दे मांडायचे आहेत, पण विरोधकांना मुद्दे न मांडता तसाच सभागृहातलं कामकाज रेटून नेलं, हे दुर्दैवाचं आहे. त्यामुळे विरोधकांना मराठा समाजाचा आणि ओबीसी समाजा बाबतीमध्ये जो काही मुद्दे मांडून सरकारला जाब विचारायचा होता त्याला आम्हाला राईट टू रिप्लायमध्ये उत्तर देण्यासाठी आम्हाला संधी दिली नाही, याचा आम्ही निषेध करतो. आणि Maharashtra मध्ये उद्या या चोवीस तारखेनंतर काय घडलं तर याची जबाबदारी सरकारवर राहील, अशा प्रकारचं या ठिकाणी जाहीरनामा या ठिकाणी सांगतोय.